1995च्या अगोदरचा महाराष्ट्र आणि 1995 नंतरचा महाराष्ट्र. 1995 सालानंतर जर समजा तुम्ही बघितलं तर सगळ्याच गोष्टी, म्हणजे तुम्ही 91-92ला डंकेल आणि गॅट वगैरे आल्यानंतर ज्यावेळेला मार्केट ओपन झालं आणि ते मार्केट ज्यावेळेला ओपन उघडलं, ज्यावेळेला सगळं म्हणजे जग उघडलं भारताला, सो 95 नंतर मी बघतोय की 95 नंतर भारतामध्ये चॅनल झाली, इंटरनेट आलं, सगळ्याच गोष्टी येत गेल्या. आणि या सगळ्या गोष्टींमधनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजकारण, चळवळी, संस्था, अनेक गोष्टी, अशा अनेक गोष्टी आहेत महाराष्ट्रातल्या ज्यातला सुशिक्षित मध्यम वर्ग हा बाहेर पडला. नको हे, माझी मुलं परदेशात जातील, माझी मुलं काहीतरी बघतील, मला हे करायचं नाही आहे. आणि तो श्रीमंत आणि गरीब याच्यामधला जो दुवा होता तो हरवला गेला. तुम्ही जर राजकारणाचा ऱ्हास जर समजा महाराष्ट्रातनं पाहायला सुरुवात केली तर तुम्हाला तो तिकडनं दिसायला सुरुवात होते. ज्यावेळेला सर्व चळवळी, तुम्ही 95च्या अगोदरचा सगळा काळ काढा, कुठचाही राजकीय पक्ष घ्या, कुठचीही चळवळ घ्या, कुठची मुवमेंट घ्या, तुम्ही हे सगळे सांभाळणारे, रन करणारे सगळे कुठच्याही पक्षाचे असू देत, हे मध्यम वर्ग, उच्च मध्यम वर्ग ह्याच्यातलेच होते. आणि श्रीमंत आणि गरिबीमधला तो दुवा होता, तो दुवा गेला. आणि तो दुवा गेल्यानंतर मग काय, कोण कोणाला सांभाळणार, प्रश्नच पडला. तुम्ही बघा ना, म्हणजे 95च्या अगोदर मध्यम वर्गासाठी पण मध्यम वर्गासाठी चित्रपट पण यायचे, ते चित्रपट पण बंद झाले.
सुविद्य वर्ग एक मोठा जर अमेरिकेला त्यांची मुलं जात असतील तर ती इकडच्या परिस्थितीला पूर्णपणे कंटाळून जाते, असं तुमचं मत?
परिस्थिती तर पूर्वी पण तशीच होती ना, म्हणजे अमेरिका काय आत्ता सुधारला आणि पूर्वी बेकार होता अशातला भाग नव्हता. नाही, मला असं वाटतं आता त्यांच्या मनात काय मला माहीत नाही, पण माझ्या मनात काय मला असं वाटतं की त्यांनी परत यावं. या गोष्टी हातात घेतल्या पाहिजेत, सांभाळल्या पाहिजेत, नाहीतर हे हाताबाहेर जाणार प्रकरण. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राची अवस्था उत्तर प्रदेश बिहारसारखी होईल आपली. मला त्याची सर्वात जास्ती भीती वाटते.
पण सर.
मी नेहमी सांगत आलो की देशाचं प्रबोधन केलं ज्या महाराष्ट्राने, त्या महाराष्ट्राचं प्रबोधन करायची वेळ आली.